दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव, गंगेवाडी ही जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातील गावं. या गावांचं जिथं शिवार संपतं तिथं मराठवाड्यातील आजच्या धाराशिव जिल्ह्याची हद्द सुरू होते. कधी काळी सोलापूर जिल्ह्यातील या सीमावर्ती गावांहून मराठवाड्याची दळणवळणाची नाळ जोडणारा मार्ग आणि प्रमुख ठाणे म्हणूनही या गावाकडे पाहिलं जात होतं. स्वातंत्र्याच्या 75 नंतरही शासन दुर्लक्षित मार्ग म्हणून स्वतःची ओळख कायम ठेवून आहे. तो हाच कासेगाव देवकुरळी मार्ग. या मार्गावर सोनहिरा जनमानसात ओळख असलेल्या नाल्याजवळ शेतकऱ्यांना वाट काढताना नाकी नऊ येत होते. या सोनहिऱ्यातील दरवर्षी साठणाऱ्या पाण्याला कासेगावातील विठ्ठल ढेकळे आणि मुबारक तांबोळी या मित्रांनी लोकवर्गणीतून वाट मोकळी करून देण्याचा प्रयत्न केलाय. तो निश्चितच कौतुकास्पद मानला जातोय. कासेगावापासून देवकुरळी गावाला जोडणारा रस्ता महाराष्ट्र शासनाच्या गायरान तथा सामाजिक वनीकरणाच्या क्षेत्राजवळून जातो. या अवघ्या 5 किलोमीटरचं अंतर असलेल्या रस्त्यावर सुमारे 3 दशकापूर्वी एकदाच मनुष्यबळावर खडीकरणाचं काम झालं असल्याचे शेतकरी सांगतात. याच खडीच्या आणि दगडगोट्यांच्या खाच खळग्यातून बळीराजा आपली शेती कसण्यासाठी ठेचा खात जातोय. पावसाळ्यात तर देवकुरळी रस्त्याची पार दुर्दशा झालेली असते. त्यातच सोनहिरा म्हणून सर्व परिचित असलेल्या नाल्यावर मोठ्या प्रमाणात पाणी येऊन 1972च्या दुष्काळात कासेगावचा बाजार तलाव म्हणून बांधलेल्या आणि आज निधीला महसुली क्षेत्र गंगेवाडीचा नकाशात असलेल्या पाझर तलावात जाऊन मिळते. या सोनहिऱ्यात पावसाळ्यात सहजासहजी गुडघ्या मांड्या इतकं त्यातून देशाच्या प्रगतीचा कणा म्हणून पाहिलं जात असलेला बळीराजा वाट काढत निघतो. ही समस्या या परिसरातील सर्व शेतकरी आणि शेतकरी कुटुंबियांची, शेतमजूर आणि महिला मजुरांची आहे. या समस्येतून मार्ग काढण्यासाठी विठ्ठल ढेकळे आणि मुबारक तांबोळी या मित्रांनी शेतकऱ्यांचे समुपदेशन आणि लोकवर्गणी करून इथं थांबणाऱ्या पाण्याला वाट मोकळी करून देण्याचा प्रयत्न केलाय. तो कौतुकास्पद आहेच. त्याचवेळी या रस्त्याकडे शासन आणि लोकप्रतिनिधींनी डोळसपणे पाहण्याचीही तितकीच गरज आहे, हे मात्र नक्की.
नमस्कार, मी मुबारक तांबोळी, कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर. आपण आत्ता ज्या रस्त्यावर उभारलेलो आहोत तो कासेगाव देवकुरळी रस्ता असून देवकुरळीच्या अलीकडच्या उस्मानाबादच्या बाउंड्रीपर्यंत हा फक्त 5 किलोमीटरचा आहे. हा कासेगावातला सर्वात मोठा रस्ता असून अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून मराठवाड्याला जोडणारा हाच एकमेव मार्ग इकडून होता. हा रस्ता इतका दुर्लक्षित आहे. याच्यावर फक्त आत्ताच माझ्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे एकदाच खडीकरण झालेलं आहे. या रस्त्यावर 502 एकर जमीन शासनाची असून त्या ठिकाणी पर्यटनाचं खूप चांगलं क्षेत्र तयार करता येतं.
मात्र या बाबीकडं कोणाचं लक्ष नव्हतं. यातून इथल्या सगळ्या शेतकऱ्यांना जायला यायला सुद्धा चांगला रस्ता नव्हता. पाणी आहे, हे पाणी आम्ही लोकवर्गणीच्या ह्याच्यातून सर्वांच्या सहमतीनं हे काम करत आहोत. सर्वांनी याच्याकडे लक्ष द्यावं, शासनाने याच्याकडे पाठपुरावा करावा हे वाटतं.
नमस्कार, <clears throat> मी विठ्ठल शंकर ढेकळे, राहणार कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आपण ज्या रस्त्यावर सध्या उभे राहिलेले आहोत हा रस्ता स्वातंत्र्यपूर्व काळ आणि स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडापासून चालू असून या भागामध्ये असणारे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्यासाठीचा महत्त्वाचा रस्ता आहे. तथापि ज्या ठिकाणी आपण थांबलेलो तिथं दरवर्षी 4-5 फुटापर्यंत पाणी येतं आणि या परिसरांमधले सगळे शेतकरी, विशेषतः स्त्रियां आणि स्त्री <clears throat> शेतमजूर यांच्यासाठी रस्ता ओलांडून पलीकडं जाणं जिकरीचं होऊन जातं. म्हणून मी आणि माझे सन्मित्र मुबारक तांबोळी सर या दोघांनी असा निर्णय घेतला की या परिसरातील लोकांना एकत्र करणं आणि सर्वांच्या संमतीनं लोकवर्गणीमधून या रस्त्यावर साठणारं पाणी काढण्याच्यासाठीची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आम्ही सुरू केली आणि आज ती पूर्ण केलेली आहे. खरं तर या रस्त्याकडं शासनानं लक्ष देणं आवश्यक होतं आणि स्वातंत्र्यापासून आजपर्यंत या रस्त्यावर फक्त एकदा खडीकरण झालेलं आहे. याच रस्त्यावरून पुढे महाराष्ट्र शासनाची 502 एकराचं <clears throat> one जमीन आहे. सध्या शासन पर्यटनाच्या दिशेनं वाटचाल करूया आणि पर्यटन वाढवूया असं म्हणतं आहे, तरी याही परिसराला पर्यटनाच्या दिशेनं <clears throat> पुढे नेण्याच्यासाठी आणि या भागातल्या शेतकऱ्यांना पक्का रस्ता तयार करण्याच्यासाठी लक्ष दिलं शासनानं तर ते अधिक चांगलं होईल अशी आमची शासनाला विनंती राहील.